गणेशोत्सवादरम्यान आता मुंबई गोवा महामार्गावर जड वाहनांना बंदी असणार आहे. अवजड वाहनांना मुंबई ते सावंतवाडी दरम्यान ही बंदी असेल. पाच, आठ, अकरा, तेरा, सतरा आणि अठरा सप्टेंबरला ही बंदी असणार आहे अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय, कारण गणेशोत्सवाला अनेक जे भाविक असतात ते याच मार्गावरून प्रवास करत असतात, मुंबई गोवा महामार्गावरून ते प्रवास करत असतात आणि त्यामुळे या जड वाहनांना बंदी असणार आहे. अवजड वाहनांना मुंबई ते सावंतवाडी दरम्यान ही बंदी असेल. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, गणेशोत्सवादरम्यान आता मुंबई गोवा महामार्गावर जड वाहनांनाही बंदी ठेवण्यात आली आहे.
निश्चितच हो गौरी, पाच सप्टेंबर पासून ही बंदी आहे. पाच सप्टेंबर ते आठ सप्टेंबर पर्यंत, कारण कोकणामध्ये ganeshostav मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि कोकणामध्ये ganeshostav साजरा होत असताना पाच सप्टेंबर ते आठ सप्टेंबर यावेळी ही बंदी घालण्यात आली आहे. अवजड वाहने, सोळा टन वाहने आहेत ती ह्या महामार्गावरून जाऊ शकणार नाही असं प्रशासन सांगितले. तसंच पद्धतीने त्यानंतर तेरा म्हणजे अकरा ते तेरा सप्टेंबर या दरम्यान ही बंदी आहे आणि त्यानंतर मग सतरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर अशा तीन टप्प्यात ह्या बंदी घालण्यात आली आहे.
हो,
त्यामध्ये जे महत्वाचे जे अन्न जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांना याने वगळण्यात आलेलं आहे. दूध असेल, पेट्रोल असेल किंवा स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडर असेल यांच्यातून वगळण्यात आलेलं आहे.
बरोबर. हम्म
पण सध्या तरी मुंबई गोवा मार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी ही प्रशासनाने घातलेली बंदी अशी आपल्याला समजते आहे.
हम्म हम्म हम्म
कारण कोकणामध्ये मुंबईवरून चाकरमानी मोठ्या संख्येने तळ कोकणात सावंतवाडीपर्यंत येत असतात आणि त्यामुळे वाहनांच्या रांगा लागतात आणि मोठी गर्दी होते आणि त्यांना गणपतीसाठी घरी पोहोचता येत नाही.
बरोबर. हम्म
त्यामुळे ही बंदी प्रशासनाने जाहीर केलेली आहे. तीन टप्प्यात ही बंदी असेल. रात्री बारा वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी रात्री अकरा पर्यंत अशा पद्धतीने तीन टप्प्यात ही बंदी घातलेली आहे. एक पहिली पहिला जो टप्पा आहे तो पाच सप्टेंबर ते आठ सप्टेंबर असा आहे.
हम्म
पाच सप्टेंबरला चतुर्थी आहे, त्यामुळे सात सप्टेंबर.
नक्कीच उमेश, यांच्या या निर्णयामुळे वाहतूक कोंडीपासून नक्कीच सुटका होणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.